आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी महापौर दशरथ पाटील यांनी जनसंवादाचं आयोजन केलंय. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून सोमेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष मुरलीधर पाटील, मविप्र माजी सभापती माणिकराव बोरस्ते, ॲडव्होकेट बाळासाहेब वाजे, छावा संघटनेचे करण गायकर, गोवर्धन गावचे उपसरपंच बाळासाहेब लांबे, जगन्नाथ खापरे, ॲडव्होकेट प्रभाकर खराटे, ज्येष्ठ नागरिक संघाचे किसनराव खताळे, माजी सरपंच पी के जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. जनसंवादाच्या कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. जनसंवादामध्ये नागरिकांनी माजी महापौर दशरथ पाटील यांना लोकसभा निवडणूक लढवावी अशी आग्रही मागणी केली. त्यांनी महापौरपदी असताना सिंहस्थ कुंभमेळ्यात केलेल्या विकास कामांची आठवण नागरिकांनी करून दिली.
दशरथ पाटलांनी आमच्या भागामध्ये येऊन एक घोरवडला आमच्या आपला नाही नाही झाला ना शंकर आगवणे, त्या शंकर आगवण्याच्या बाबतीमध्ये आमच्या शांताराम पाटलांनी त्यांना विनंती केली दशरथ पाटलाला का तुम्ही पाटील असं असं झालंय, जवान गेला आपला तो आणि त्याचं ते स्मारक दशरथ पाटलाच्या हातून हातून झालेलं आहे. अशा ह्या जुन्या आठवणी थोड्या थोड्या माझ्या ध्यानात आहे. त्यावेळेस आमचे भाऊ आहे ना मार्केट कमिटीचे झाला. अजून दुसरी एक आठवण अशी सांगतो, थोडा आबाजीचा गाबाजी होईल, थोडी माफी द्या, माफी करा, माफ करा मला पाटील, थोडंसं होऊ शकतं, मी माईक घेतच नाही. तर मागची निवडणूक होती खासदारकीची आणि आम्ही सगळे सोडा रोडला राहिलाय आणि पाटील न सांगता आमच्या घरी साडेसातला आले होते पांढुर्लीला, त्यावेळेस शांताराम पाटील होते आणि पाटलांनी खासदारकीची निवडणूक लढवली असताना तुम्हाला सांगतो आमच्या तालुक्यामधून पाटलांना चौदा हजाराचं लीड दिलं होतं. शांताराम पाटील शांताराम पाटील त्यावेळेस मार्केट कमिटीचे सभापती होते आणि पाटलांनी दुसऱ्या पक्षाची निवड दुसऱ्या पक्षाची निवडणूक लढवली आणि शांताराम पाटील दुसऱ्या पक्षाचे होते, म्हणजे थोडक्यात शरद पवार गटाचे होते. आणि योगायोग असं का दशरथ पाटलांना आता वेळ आलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे की त्यांना तिकीट मिळावा
नाव येतं. आपण नांदेडला गेलो तर अशोक चव्हाणांचं नाव येतं. अरे पण नाशिकला म्हटल्यावर मला सांगा, नाशिकचा भूमिपुत्र असलेला असा एक तरी नेता का ज्याच्या नावाने दिल्लीत नाशिक ओळखल्या जातं? ती ओळख तयार करायची असेल तर एकमेव हे दशरथ आप्पा पाटील आहे, लक्षात घ्या. हे आपलं रक्त आहे. अरे आपले माणसं पुढे काढायला शिकलं पाहिजे, आपण आपल्या माणसांना साथ दिली पाहिजे. आणि नाशिक हे पाटलांच्या नावानं, दशरथ आप्पा पाटलांच्या नावानं हा भूमिपुत्र जिल्हा हा ओळखला गेला पाहिजे. याच्यासाठी आपण तुम्हाला नेतृत्व करायचंय, तुम्हाला नाशिकच्या शेतकऱ्यांसाठी नेतृत्व करायचंय, नाशिकच्या तरुणांच्या भविष्य उज्ज्वलासाठी तुम्हाला नेतृत्व करायचंय. इंडस्ट्रीमध्ये तुम्ही राहतात आप्पा, या सातपूर आणि अंबड इंडस्ट्रीसाठी मोठमोठे प्रकल्प आणण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी नाशिकची लोकसभा जिंकायची आहे आणि या सगळ्या लोकांना न्याय द्यायचा, एवढंच या ठिकाणी सांगतो. अनेक निवडणुकींमध्ये भाषणं करायचे, आज जनसंवाद आहे आणि लोकांना विचारून मग स्वतःची उमेदवारी डिक्लेअर करणार हे पहिलं नेतृत्व असल्यामुळं सगळ्यांनी एकदा जोरदार आप्पांसाठी टाळ्या वाजवून आप्पांचं अभिनंदन करा की जनतेला विचारून जे कोणती निवडणूक हे सांगणारे पहिले तुम्ही आहात, म्हणून आम्ही तुमच्या व्यासपीठावर येऊन आज तुम्हाला या ठिकाणी आमचं मत सांगितलं. धन्यवाद.
प्रत्येकाला प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, त्यामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याचे अडीच नाशिक लोकसभा आपल्या जिल्ह्याचे आहे. मधल्या काळामध्ये थोडं होतो आणि राजकारणात थकलो की काय असं देव पाण्यात बुडून काही राजकीय लोक चर्चा घडवत होते. परंतु गेल्या एक दोन वर्षापासून काही मंडळी आप्पा काही करा पण निवडणुकीच्या आणि राजकीय दृष्टीने सक्रिय होऊन पुन्हा एकदा नाशिक शहर आणि ग्रामीण मी विचार केला, माझ्याकडे पक्ष नाहीये आणि जसं काहींनी सांगितलं पैसेही लागतात, आता त्याचा हिशोब मी करणं ठीक नाहीये आणि म्हणून यासाठी एक सविस्तर असं ठरलं. आमचे कैलास मोहिते, अशोक खाडे, ज्ञानेश्वर पाटील, बाळासाहेब लांबे, अरुण तात्या पाटील, अशी जगन पाटील, हे संदीप गोकुळ, आमची सगळी टीम मागच्या दहा डिसेंबरच्या अण्णा वाढदिवसाला आली. आपण तयारी करायची. तर मी विचार केला, सगळे लग्न आटपले मुलींचे मुलांचे, आता आपणही थोडं मोकळं झालोय आणि म्हणून मग हळूहळू ठरवलं, मी तर सक्रिय होतोच, नाशिक महापालिकेचा कोणताही विषय याच्यावर बोलेल, ग्रामीणवरही बोलेल, आणि अशी सविस्तर चर्चा होत असताना दहा डिसेंबरला या सगळ्या टीमनी पुन्हा एकदा सांगितलं, काही करून आपण आता पुन्हा एकदा लोकांना संदेश द्यावा, संकेत द्यावा, आणि त्या दिवशी संदेश दिला. आणि त्याच आधारे स्वतःहून बोलण्यापेक्षा जी नागरिक सांगतील त्याचा आपण आदर ठेवायचा आणि त्या आदराने पुढे जायचं. आणि म्हणून मी एक संदेश दिला आणि निरोप दिला का आम्ही, मला तुम्हाला विचारायचंय, आपण जे बसलेल्या तुम्हाला विचारायचंय. आणि तो जनसंवादाचा शब्द आमच्या पुढे आला आणि त्या जनसंवादाच्या माध्यमामधून लोक मेळावा म्हणतात, सभा म्हणतात. आता जनसंवाद म्हणजे इथे अण्णा आहे, रासळकर वकील आहे, वाजेसाहेब आहे, भिसे आहे, एम ई पीचे आमचे बोरस्ते साहेब आहे, त्यानंतर इकडे निवृत्ती शिंदे आहे, प्रभाकर खराटे वकील आहे बार असोसिएशनचे, कृषी भूषण आमचे ढोकळे साहेब आहे, ज्येष्ठ नागरिक संघाचे आमचे अनंतराव घोलप राहिले नाही महाराष्ट्राचे प्रमुख, त्यांनी इकडे यांना ज्येष्ठ नागरिक संघाचे खताळे आणि द्राक्ष बागायतदार संघाचे खापरे साहेब, फकीर तात्या आहे आणि आमचे पी के जाधव आहे, अशोक खाडे माझा वर्ग मित्र आहे. आणि समोर तुम्ही सगळे, असं वाटलं असेल की जाहिरात नाही, फक्त एका याच्यावर कसं काय येतील, पण पाटील लॉन्सचं सभागृह तुमच्यामुळं, तुमच्या प्रेमाने आणि मी काय जे काम केलं असेल त्या भूमिकेमधून आपण खचाखच भरून सगळे बांधव आणि तरुण मित्र आणि सगळे समाज बांधव, सगळ्या समाजाची हे खरे उपकार असतात.
जनसंवादात अनिल वाजे, सुनील वाजे, जुगल गवळी, दौलत निगळ, दिगंबर ढगे, ॲडव्होकेट रवींद्र निमसे, ॲडव्होकेट कातोरे, अशोक सूर्यवंशी, ज्ञानेश्वर पाटील आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.